शाळा संपली आणि सगळं बदललं. कधी न संपणारे दिवस संपले आणि सगळे कुठेतरी दुरावले गेले. कोणी शिक्षणात रमलं, कोणी नोकरीत हरवला, कोणी कुटुंबाच्या जबाबदारीत गुंतला आणि सगळ्यात महत्त्वाचं, हळूहळू एखादा दुसरा सोडता सगळे शुभमंगल सावधान विवाह सोहळा साजरा करून सुखी संसारात मग्न झाले. <laughs> संसार वेलीवर हळूहळू फुलं उमलली. मग त्यांचे बालपण यात हरवून गेले. पूर्वी रोज भेटणारे चेहरे आता फक्त आठवणीत राहिले. चार पाच चेहरे कधीमधी भेटायचे, बाकी सगळे जणू आयुष्याच्या गर्दीत हरवले. आणि मग एक दिवस अचानक व्हॉट्सअपचा शोध लागला. <laughs> आणि व्हॉट्सअपच्या शोधानंतर आम्हाच्या काही वर्षांपासून गावोगावी गेट टुगेदरचं फॅड आलंय. जुनी शाळा, जुने मित्र, जुन्या आठवणी सगळं पुन्हा एकदा जगायचे, आठवायचे म्हणे. त्याचाच परिणाम आमच्या बॅचवरही झाला. आणि मग काय, उत्साही पोरांनी लगेच ग्रुप बनवला. शोध सुरू झाला, पोरं पोरी कुठं आहेत? पोरं तर लवकर सापडली, पण पोरी त्या मात्र सोन्यासारख्या दुर्मिळ. फेसबुकवर फोटो असलेल्या लगेच सापडल्या, पण लग्न होऊन संसारात गर्क झालेल्या, सोशल मीडियावर नसलेल्या त्यांना शोधणं म्हणजे जणू हरवलेल्या आठवणी शोधणं होतं. काही जण खरंच हरवले होते, संपर्क नाही, नंबर नाही, पण नाव घेताच आठवणी मात्र लगेच डोळ्यासमोर उभ्या राहायच्या. तरीही आमच्या बॅचमध्ये काही जिगरबाज पोरं होती, त्यांनी त्या सगळ्या हरवलेल्या पोरी पण शोधून आणल्या. ग्रुप जिवंत झाला, सगळे एकमेकांशी बोलायला लागले. कोणी पुण्यात, कोणी मुंबईत, कोणी परदेशात, पण आवाजात मात्र तीच शाळेला. Get-together ग्रुपवर एक दिवस वेळ काढून दिवाळीत पुन्हा आपल्या शाळेत भेटायचे ठरले. या गेट टुगेदरमध्ये सगळेच आले. कोण डॉक्टर, कोण शेतकरी, कोण शिक्षक, कोण वकील, कोण गृहिणी, कोण ब्युटिशियन, कोण इंजिनियर, कोण सैनिक. सगळ्यांची ओळख बदलली, पण एक गोष्ट कायम राहिली. सगळ्यांनी आपले सुख दुःख, जुन्या आठवणी शेअर केल्या. यात एक गोष्ट कॉमन होती, ती म्हणजे एस एस सी बॅचचं आपलेपण. पूर्वी आपण टिफिन शेअर करायचो, आता आयुष्याचे अनुभव शेअर करतो. पूर्वी वह्या बघायचो, आता चेहऱ्यावर आयुष्याचं गणित दिसतं. आणि त्या गेट टुगेदरमध्ये एक गोष्ट घडली. कित्येक वर्षांपासून आजारी असलेल्या मैत्रिणीसाठी मित्रांनी मिळून पैसे जमवले. तिच्यावर उपचार झाले, ती हसली आणि तेव्हाच वाटलं, मित्र म्हणजे देवाचं रूप. पण आयुष्य असंच असतं ना, जिथं प्रकाश असतो तिथं थोडा अंधारही असतो. काही नाती पुन्हा जुळली, काही तुटली. काहींनी गेट टुगेदरला आठवणी मिळवल्या, तर काहींनी नवी चूक केली आणि पहिल्या प्रेमाला पालवी फुटली. मित्रांनो, get-together म्हणजे फक्त मजा नाही, ती एक जबाबदारी आहे. जुनी नाती आठवावी, पण नवी नाती जपावी. शेवटी get-together नसलं तरी चालेल, पण मनातली माणसं कायम ठेवा, कारण शेवटी आयुष्य जिंकायचं नसतं, समजून घ्यायचं असतं.